आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात नरहरी झिरवळ यांनी मंत्रालयामध्ये उडी मारून आंदोलन केल्याची घटना घडल्यानंतर त्याबाबत संजय राऊत यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. विधानसभेची मुदत संपत आली असून राज्यातील शिंदे सरकार या सगळ्यांच्या पाठिंब्यावर टिकून आहे. मात्र या सरकारमध्ये किती अस्वस्थता आहे हे परत एकदा दिसलेलं आहे. ज्या पद्धतीनं या सरकारनं आरक्षणाचा विषय हाताळला, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, यांना एकमेकांच्या विरोधामध्ये झुंजत ठेवण्याचं काम या सरकारनं केलंय. या आमदारांना मंत्रालयामध्ये वरून उड्या मारण्याची वेळ आली आहे. सुदैवाने या ठिकाणी जाळ्या लावलेल्या आहेत, ती जाळी पाहूनच त्यांनी उड्या मारलेल्या असतील. मात्र या आमदारांनी ज्या उड्या पक्षांतर करून मारल्या आहेत त्या अधिक धोकादायक आहेत. त्यांनी या अशा उड्या मारल्यामुळेच मंत्रालयामध्ये उड्या मारण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. त्यामुळे त्यांनी नक्कीच आपापल्या समाजाची फसवणूक केली आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. एक घटनाबाह्य सरकार या आमदारांमुळेच महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आलं. या सरकारला कोणतीही दिशा नाही. हर्षवर्धन पाटलांचा प्रवेश हा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतील विषय आहे. हर्षवर्धन पाटील हे जेव्हा भाजपात गेले तेव्हा आम्हा सगळ्यांनाच धक्का बसला होता. मात्र त्यांना शांत झोप लागावी म्हणून ते तिकडे गेले असतील. ईडी, सीबीआय यांचा कोणताही त्रास होणार नाही म्हणून ते भाजपामध्ये गेले होते. मात्र कदाचित त्यांना तिथे झोप लागली नसावी. मात्र ते आता महाविकास आघाडीमध्ये प्रवेश घेत आहेत. आम्ही त्यांना खात्री देतो की या ठिकाणी त्यांना शांत झोप लागेल. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे हात बळकट करण्यासाठी ते असल्याची प्रतिक्रिया संजय राऊत यांनी व्यक्त केली आहे.
Mobile please silent. Sir, काय सांगाल आज
चला प्रकाश ये समेत जाऊ दे.
महायुती सरकारमधीलच जे आमदार आहेत नरहरी झिरवळ आदिवासी, त्यांनी आज मंत्रालयाच्या जाळीवरती उड्या मारून आंदोलने केलेली आहेत आरक्षणाच्या संदर्भात, काय सांगाल?
मला असं वाटतं की एकटे झिरवळ नसून आदिवासी समाजातले इतरही काही आमदार आहेत.
तुषार तुषार.
मी नाव ऐकलं, खोसकरांचं नाव ऐकलेलं आहे, राजेश पाटील आहेत, त्यानंतर ते अकोल्याचे आमदार आहेत किरण लमाटे की काय असं. आता विधानसभाचं साधारण हा मुदत संपत आलेली आहे आणि हे सरकार जे आहे मिंध्यांचं, हे या सगळ्यांच्या पाठिंब्यावर आज टिकून आहे. त्या झिरवळ आहेत, त्यांच्याबरोबरचे इतर 4 आमदार आहेत ज्यांनी पक्ष सोडला, पण प्रत्यक्षात या सरकारमध्ये किती अस्वस्थता आणि अस्थिरता आहे हे आज तुम्हाला परत एकदा दिसलं. ज्या पद्धतीने या सरकारनं आरक्षणाचा विषय हाताळला, मग तो <clears throat> Jarange पाटलांचं उपोषण असेल, ओबीसींसाठी केलेलं हाकेंचं उपोषण असेल, धनगर समाजाचा विषय असेल, त्यांचा आरक्षणाचा विषय असेल, या तिन्ही समाजांना एकमेकाच्या विरुद्ध झुंजत ठेवण्याचं काम या सरकारनं गेल्या 2.5 वर्षात केलं. आणि शेवटी आज आमदारांना मंत्रालयामध्ये वरून उड्या मारण्याची वेळ आली. सुदैव आहे की ती जाळी लावली आहे, ती जाळी पाहूनच आमदारांनी उड्या मारल्या असतील. पण या आमदारांनी ज्या उड्या पक्षांतर करून मारलेल्या आहेत त्या अधिक धोकादायक होत्या, त्या अधिक धोकादायक होत्या आणि त्यांनी या उड्या अशा मारल्यामुळे त्यांच्यावरती मंत्रालयात उड्या मारण्याची वेळ आली. तेव्हा त्यांनी या सगळ्यांनी मिळून आपापल्या समाजाची नक्कीच फसवणूक केलेली आहे. एक अत्यंत घटनाबाह्य सरकार याच आमदारांमुळे महाराष्ट्रात आलं आहे आणि या सरकारला कोणतीही दिशा नाही, कोणताही विचार नाही, कोणती भूमिका नाही. फक्त भ्रष्टाचार करणं आणि भ्रष्ट मार्गानं सरकार टिकवून ठेवणं या पलीकडे या सरकारचं धोरण नाही. मग या राज्यात चाललेली उपोषणं आहेत आरक्षणासाठी, त्याच्यावरती दिल्लीतले अमित शहासारखे नेते येतात ह्यांचे आणि चिथावणी देतात की अशी उपोषणं, अशी आंदोलनं होत असतात, आम्ही त्यांची फार गांभीर्याने दखल घेत नाही. हे या सरकारचं नेतृत्व दिल्लीतलं सांगत आहे. ही बाब इतकी गंभीर आहे की महाराष्ट्रामध्ये लोक उपोषणाला बसलेले आहेत, आपला जीव त्यांचा गमावण्याच्या मार्गावरती आहेत आणि देशाचे गृहमंत्री जे भाजपाचे नेते आहेत, जे या सरकारचे प्रमुख आहेत खऱ्या अर्थानं, ते म्हणतात होऊ द्या उपोषण, माणसं मेली तरी चालतील. त्याच्यामुळे अशा उड्या त्यांना माराव्या लागतील आयुष्यामध्ये. पण नक्कीच नवीन सरकार आल्यावरती आम्ही याकडे लक्ष देऊ. आजचा प्रकार अत्यंत दुर्दैवी आहे की आमदारांना उड्या माराव्या लागल्या. यापूर्वी शेतकरी उड्या मारत होते, बेरोजगार अशा प्रकारे उड्या मारत होते आणि त्यांचे प्राण वाचवण्यासाठी जाळी लावली. आता आमदार उड्या मारतायत.
सर, एक गंभीर.